महाराष्ट्राला सुपरिचित असलेले हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी परभणी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचा निर्धार केलेला आहे. आपण शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी संसदेत जाणार आहोत, अशा पद्धतीची प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे. खरंच हा शेतकऱ्यांचा कळवळा आहे की याच्या मागे काही राजकीय समीकरण आहेत, कुणाला तरी पाडण्यासाठी किंवा कुणाला तरी निवडून आणण्यासाठी पंजाबराव उभे राहत आहेत का, यावर पुढच्या 5 मिनिटांमध्ये मी बोलणार आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. पहिला मुद्दा लक्षामध्ये घेऊयात की त्यांनी जी प्रतिक्रिया दिली त्याच्यामध्ये त्यांनी वंचित बहुजन आघाडी, MIM आणि मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची मी भेट घेणार आहे आणि त्यांना समर्थन मागणार आहे अशी प्रतिक्रिया दिली. आता या लोकांची भेट घेऊन समर्थन मागणं म्हणजेच काय, तर मनोज जरांगे पाटील हे उमेदवार उभे करणार होते, परंतु त्यांनी अचानक माघार घेतलेली आहे आणि त्यांनी म्हणालेले की जे आपल्या आरक्षणाच्या मध्ये येतात असं तुम्हाला वाटतं त्यांना पाडा किंवा तुमच्या लेवलवर काय करायचं ते करा. मग त्यांचा एक भाग म्हणून पंजाबराव डख उभे राहणार आहेत का, किंवा उभे राहून येणाऱ्या उमेदवाराला पाडण्याचं काम पंजाबराव करू शकतात का, किंवा त्याच्यामध्ये ते स्वतः सुद्धा निवडून येऊ शकतात का, हा एक प्रश्न आहे, ही एक चर्चा आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा भाग जो आहे तो तुम्ही ऐका.
आता मग एक नवीन चेहरा येणार आहे, दुसरीकडला चेहरा येणार आहे आणि आपल्या इकडं म्हणजे उभा राहणार आहे.
ठीक आहे, याच्यामध्ये पंजाबराव काय म्हणाले की बाहेरचा उमेदवार म्हणजेच कोण, जे महायुतीचे उमेदवार आहेत, भाजपा, शिवसेना आणि रासप हे जे NDAचे उमेदवार जे आहेत महादेव जानकर आहेत, आणि महादेव जानकरांना त्यांना विरोध आहे, कारण की महादेव जानकर हे बाहेरचे आहेत, त्यांचा विरोध आहे. त्यांचे कार्यकर्ते सुद्धा काय म्हणाले ते बघा.
माणूस चांगला आहे बाबा, आपल्या परभणी जिल्ह्यातला आहे, बाहेरचे माणसं येऊन काय करायचे आपल्याला, आपल्याला बोलता येते उद्या.
ठीक आहे, तर महादेव जानकर यांना थांबवण्यासाठी पंजाब डख मैदानात उतरत आहेत का? पंजाब डख एक मराठा आहेत आणि मराठा चेहरा म्हणून ते परभणीच्या लोकसभेमध्ये एक महत्त्वाचा फॅक्टर ठरू शकतात आणि त्या पद्धतीने ते निवडणूक लढू शकतात. मराठा समाजाचं वोट ते एका साईडला घेऊ शकतात, त्याचबरोबर ते महादेव जानकरांना सुद्धा थांबू शकतात. परंतु याचा फायदा महाविकास आघाडीचे उमेदवार जे सध्याचे खासदार आहेत बंडू जाधव यांना सुद्धा होऊ शकतो असं सुद्धा बोलल्या जात आहे. अशा पद्धतीचे हे समीकरण आहेत. परंतु याच्यामध्ये पंजाबरावांनी आपण उमेदवार असल्याचं किंवा आपण निवडणूक लढवणार असल्याचं जेव्हा सांगितलं तेव्हापासून सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात कमेंट्स येत आहेत. मी सुद्धा पंजाबराव निवडणूक लढवत आहेत, त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे, त्यांनी लढवली पाहिजे नाही लढवली पाहिजे, तर बऱ्याचशा कमेंट्स आल्या. मी त्या कमेंट्स काउंट करत होतो, पॉझिटिव्ह किती आहेत, निगेटिव्ह किती आहेत हे बघत होतो. तर त्याच्यापैकी 60 ते 70% लोकांचं म्हणणं आहे की तुमच्या मते आमदाराच्या पोटातून आमदार आला पाहिजे का, खासदाराच्या पोटातून खासदार आला पाहिजे का, आमदारकी खासदारकीच्या निवडणुका लढवणं फक्त पैशावाल्याचं काम आहे का, सामान्य शेतकऱ्याचा पोरगा जर हवामान अंदाज देत असेल किंवा महाराष्ट्रभर शेतकऱ्यांमध्ये परिचित असेल आणि त्यांना जर निवडणूक लढवण्याचा निर्धार केला असेल तर त्यात वावगं काय आहे, आणि म्हणून पंजाबरावांना आमचं समर्थन आहे. अशा पद्धतीच्या बऱ्याचशा कमेंट्स त्याच्यामध्ये आल्या. काही लोकांच्या कमेंट्समध्ये जे पंजाबरावांवर मागे आरोप झाले होते की हे कंपन्यांकडनं पैसे घेतात किंवा काही द्राक्ष बागायतदार असतील किंवा इतर लोकांनी जे आरोप केले होते त्यांचा सुद्धा उल्लेख केला. आता नाण्याला दोन बाजू असतात, काही लोक चांगले बोलतात, काही लोक वाईट बोलतात, परंतु पंजाबराव जर शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी परभणीमधून लढत असतील आणि शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव मिळावा, कापसाला भाव मिळावा, पीक विमा मिळावा, अतिवृष्टी मिळावी आणि एकंदर शेती क्षेत्रातला भ्रष्टाचार थांबावा आणि खासदार हे शेतकऱ्यांच्या पोरांनी व्हावं आणि शेतकऱ्यांच्या पोरांनी खासदार होऊन लोकसभेमध्ये आपल्या शेतकरी बापाच्या व्यथा मांडाव्या, हे जर पंजाबराव डख इमाने इतबारे करणार असतील तर आमचा त्यांना पाठिंबा आहे, शेतकऱ्याचा त्यांना पाठिंबा आहे. आणि ते जर उमेदवार असतील तर परभणीकरांना विनंती करतो की शेतकऱ्यांसाठी काम करणाऱ्या, शेतकऱ्यांच्या प्रश्नाची जाण असणाऱ्या माणसाला आपण निवडून द्यायला काही हरकत नाही. याच्यामध्ये पंजाबरावांनी उभं राहायला पाहिजे, सगळ्यांनी त्यांना सपोर्ट करायला पाहिजे आणि निवडून आणायला पाहिजे. मग त्या ठिकाणी जे प्रस्थापित लोक आहेत, महायुतीचे उमेदवार असतील किंवा महाविकास आघाडीचे असतील, पंजाबरावाच्या उभं राहण्यामुळं याला फायदा किंवा त्याला तोटा असं न होता त्याचा फायदा फक्त पंजाबरावांना झाला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, पंजाबरावांना उमेदवारी त्यांनी लढवावी का किंवा ते खासदार होतील का, त्यांच्याविषयी तुमचं मत काय हे कमेंट्समध्ये व्यक्त व्हा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो, आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.